श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेला आपल्याला 2 दिव्यांचा एक अतिशय अद्भुत उपाय करायचा आहे. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपले जे भाग्य आहे तर ते चमकणार आहे आणि हा उपाय आपल्याला पूर्ण भक्तिभावाने, श्रद्धेने, निष्ठा ठेवून करायचा आहे. कोणत्याही गोष्टी आपण स्वतः करून जोपर्यंत पाहत नाही, जोपर्यंत त्या गोष्टी आपण स्वतः अनुभवत नाही तोपर्यंत आपल्याला या उपायांचे फळ काय आहे तर हे सुद्धा समजत नाही. त्यामुळे आपल्याला आपला फक्त थोडासा वेळ जो आहे तर तो इन्व्हेस्ट करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काही भला मोठा खर्च येणार नाही, त्यामुळे हा उपाय करून पाहायला काहीही हरकत नाही. तर चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती 23 एप्रिलला आहे आणि चैत्र पौर्णिमा ही अतिशय सिद्ध पौर्णिमा मानली जाते. या दिवशी आपण काही गोष्टी केल्या तर याचे फळ आपल्याला इतर पौर्णिमेच्या पटीने जास्त मिळत असते. ज्याप्रमाणे कार्तिक पौर्णिमा, माघ पौर्णिमा याला महत्त्व आहे, शरद पौर्णिमेला महत्त्व आहे, तेवढेच महत्त्व या चैत्र पौर्णिमेला सुद्धा आहे. आता तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे तर सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठायचं आहे. यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. तुमच्या उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र हे मिक्स करून आपल्याला उंबरट्याला लेपन करून घ्यायचं आहे, ज्यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून त्यावरती बरोबर मध्यभागी ओल्या कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे अतिशय शुभ चिन्ह आणि पवित्र चिन्ह मानले जाते. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ असं सुद्धा लिहायचं आहे. त्यासोबतच तुम्ही ओम हे चिन्ह जरी काढले तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही जेव्हा देवपूजा करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला हे 2 जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. तुम्हाला मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. मातीचेच दिवे आपल्याला या उपायासाठी वापरायचे आहेत, कारण आपण कोणताही उपाय करताना जर मातीच्या दिव्यांचा वापर केला तर याचे जे परिणाम आहेत तर ते अतिशय शुभ असतात. त्यामुळे मातीचेच दिवे आपल्याला वापरायचे आहेत. तांब्याचे, पितळेचे तर असे दिवे आपल्याला घ्यायचे नाहीत. यानंतर आपल्याला जोडवातींचा वापर यामध्ये करायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचे तेल वापरायचे आहे. यानंतर वाती ज्या आहेत तर त्या खोबरेल तेलामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि ह्या वाती आपल्याला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. यानंतर आपण जे तिळाचे तेल घातलेले आहे त्यामध्ये आपल्याला फूल असलेली एक एक लवंग टाकायची आहे. म्हणजे एका दिव्यामध्ये एक, दुसऱ्या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे. यानंतर भीमसेनी कापराचा एक एक तुकडा दोन्ही दिव्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर एक एक हिरवी वेलची टाकायची आहे. वेलची व्यवस्थित असावी, तुटलेली फुटलेली नसावी. आणि यानंतर तुम्हाला अखंड तांदूळ 22 घ्यायचे आहेत. बघा, 22 तांदूळ घ्यायचे आहेत, त्यापैकी 11 तांदूळ एका दिव्यामध्ये आणि 11 तांदूळ दुसऱ्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि हे जे दिवे आहेत तर ते आपल्याला एक दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि एक दिवा जो आहे तर तो मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा घरातून बाहेर जातो तेव्हा जी उजवी बाजू असते तर त्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे, किंवा तुम्ही डाव्या बाजूला जरी ठेवला तरी चालेल, कारण मुख्य दरवाजामध्ये दिवा लावताना तो डाव्या बाजूला असावा की उजव्या बाजूला असावा तर त्याचे एवढे काहीही नसते. त्यामुळे तुम्ही कोणत्याही बाजूला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. देवघरातील दिवा प्रज्वलित करा, यानंतर मुख्य दरवाजामधील दिवा प्रज्वलित करा. हात जोडून आपल्याला श्रीहरी विष्णूंचे स्मरण करायचे आहे, सोबत माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे आणि तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण झाली आहे तर अशी कल्पना करायची आहे. म्हणजे आपल्याला सर्व जो विचार आहे तर तो सकारात्मक करायचा आहे की माझ्या ज्या काही आर्थिक अडचणी होत्या तर त्या आर्थिक अडचणी दूर झाल्या, माझ्यावरील कर्ज जे होते तर ते कर्ज फिटून गेले, माझ्या घरामध्ये सुखशांती नांदत आहे, माझ्या घरामध्ये आजारपण जे होते तर ते नष्ट झाले. तर अशी तुमची जी समस्या आहे जी बऱ्याच दिवसापासून तुम्हाला भेडसावत आहे तर ती समस्या नष्ट झाली असा पॉझिटिव्ह विचार तुम्हाला करायचा आहे आणि ह्या दिव्याची पूजा करायची आहे. दिवा ठेवताना डायरेक्ट जमिनीवरती न ठेवता दिव्याखाली थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. तुम्ही एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्ही अक्षता ठेवा आणि त्यावरती दिवा ठेवला तरी चालेल. आणि यानंतर ह्या दोन्ही दिव्यांची हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून आपल्याला पूजा करायची आहे. गोडाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही या दिव्यांना दाखवू शकता. आणि यानंतर हे दिवे जेव्हा विझतील तर तेव्हा आपल्याला उचलून ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी म्हणजे पौर्णिमेच्या संध्याकाळी या दिव्यांमधील जे साहित्य आहे तर कोणाचाही पाय पडणार नाही अशा ठिकाणी झाडाखाली तुम्हाला ते विसर्जित करायचं आहे. दिवे जे आहेत तर ते स्वच्छ करून ठेवायचे आहेत. पुढच्या पौर्णिमेला तुम्ही या उपायासाठी हे जे दिवे आहेत तर ते पुन्हा वापरू शकता. देवघरातील दिव्याची वात उत्तरेला करायची आहे आणि मुख्य दरवाजातील दिव्याची वात आपल्याला पूर्व दिशेला करायची आहे. वाऱ्याने जर मुख्य दरवाजातील दिवा विझला तर तो पुन्हा प्रज्वलित करण्याची गरज नाही, तर त्या दिव्यातील जे तेल आहे तर कोणाचाही पाय पडणार नाही अशा ठिकाणी ते तेल जे आहे तर ते आपल्याला फेकायचे आहे. तर अशा प्रकारे दोन दिव्यांचा अतिशय अद्भुत असा उपाय आहे. 2 ते 3 पौर्णिमा फक्त आपण हा उपाय केल्यानेच आपल्याला याचे जे फळ आहे तर ते मिळत असते.